शिव्या देणारे, भडक मादक हावभाव करणाऱ्या क्रिएटरांना लाखो फॉलोअर्स असतात. चांगल्या विचारसरणीच्या लोकांची संख्या कमी झाली का? का चांगल्या क्रिएटरला जर कोणी फॉलोच करणार नसेल तर त्यांच्या पुढे दोनच मार्ग राहतात. एक तर सोशल मीडियावरती काम करणं सोडून देणं करत राहा, कारण आपल्या पुढे सध्या तरी दुसरा मार्ग नाही करतात, आत्ता सध्या तरी असं दिसते. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या व्लॉगमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्लॉगमध्ये आपण एका विषयावर चर्चा करणार आहोत की जी चर्चा आहे सोशल मीडियाच्या बाबतीमध्ये. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती अश्लील बोलणारे, शिव्या देणारे, भडक मादक हावभाव करणाऱ्या क्रिएटरांना लाखो फॉलोअर्स असतात. प्रश्न असा आहे की लोकांना चांगलं नको आहे का? काहीतरी शिकण्यासारखे माहितीपूर्ण व्हिडिओ नको आहेत का? चांगल्या विचारसरणीच्या लोकांची संख्या कमी झाली का? का खरंच यांचा कंटेंट चांगला असतो पण कोणालाही सहज समजतं की हा कंटेंट कोणत्या क्वालिटीचा आहे का? यानंतर असं समजायचं का की असंच काहीतरी दाखवलं तरच सोशल मीडियावरती लोक तुम्हाला फॉलो करतील? आणि असं जर असेल तर सोशल मीडियावरती येणारा नवीन क्रिएटर असाच कंटेंट घेऊन सोशल मीडियावर चांगला कंटेंट असूनही चांगले क्रिएटर आपलं काम थांबवतात. कारण जर चांगल्या क्रिएटरला जर कोणी फॉलोच करणार नसेल तर त्यांच्या पुढे दोनच मार्ग राहतात. एक तर सोशल मीडियावरती काम करणं सोडून देणं किंवा मग अशाच प्रकारचा काहीतरी कंटेंट बनवणं. मित्रांनो, सध्याचा काळ हा सोशल मीडियाचा काळ आहे, त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपण जर चांगल्या क्रिएटरांना जर सपोर्ट नाही केला तर सोशल मीडियावरती आपल्याला फक्त धिंगाणा पाहायला मिळेल. त्यामुळे आपण चांगल्या क्रिएटरला, चांगला जर कोणी चांगले व्हिडिओ बनवत असतील तर त्याला सपोर्ट करायला हवं, त्यांना सहकार्य करायला हवं. मित्रांनो, आजचा हा vlog व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की माझा एक मित्र आहे आणि तो सोशल मीडियावरती गेल्या बऱ्याच दिवसापासून काम करतोय आणि त्याने मला काल अचानक फोन केला की आता पहिल्यासारखे सबस्क्रायबर बी येत नाहीत आणि फॉलोअर्सही नाहीत, व्ह्यूज येत नाहीत व्हिडिओला, आणि त्यामुळे मी आता यूट्यूबवर काम करणार नाही. परंतु मित्रांनो, मग मी त्याला जरा समजून सांगितलं की थोडीशी त्याला मोटिवेशन केलं, थोडंसं मोटिवेशन दिलं की बाबा तू असं करू नको, काम करत राहा, कारण आपल्या पुढं सध्या तरी दुसरा मार्ग नाही. कारण आत्ताच्या सध्याच्या काळामध्ये तरी तुम्हाला काहीतरी भडक दाखवलं तरच लोक तुम्हाला फॉलो करतात, आत्ता सध्या तरी असं दिसते. आणि एक गोष्ट मात्र खरी की चांगल्या क्रिएटरला यूट्यूबवरती जर फॉलोअर्स वाढवायचे असतील, सबस्क्रायबर वाढवायचे असतील तर मेहनत घ्यावं लागते.
आणि काही जरी आणि चांगला जो क्रिएटर असतो हा बाकीच्या फालतू गोष्टी दाखवायला तो तयार होत नाही, त्याचं मन तयार होत नाही. बाकी मग काहीतरी भडक दाखवलं, काहीतरी वेगळं काहीतरी असं दाखवलं की ज्यानं लोकं अट्रॅक्ट होतील आणि लोकं आजकाल अशाच गोष्टीला अट्रॅक्ट होतात. त्यामुळे अशा क्रिएटरांना थोड्या दिवसामध्ये सक्सेसही मिळतं आणि त्यांचे सबस्क्रायबर वाढतात. पण चांगला क्रिएटर असेल, जर चांगला त्याला कंटेंट द्यायचा असेल लोकांना तर वेळ द्यावाच लागेल. आणि मग मी त्या माझ्या मित्राला सांगितलं की असं काही करू नको. आणि मित्रांनो, त्यामुळं youtube सोडण्याचा किंवा YouTubeवर काम करायचं नाही असं जर कोणाचा विचार असेल तर असं करू नका. आता मीही काही मोठा क्रिएटर नाही, माझीही सुरुवात आहे. आत्ताही आपल्या चॅनलवरती कुठंतरी 900च्या वर सबस्क्रायबर झालेत, म्हणजे आपणही काही आपलीही सुरुवात आहे. त्यामुळं असं आपण सांगणं हे लोकांना पटणार नाही किंवा ते योग्यही नाही. तरी एक आजच्या या व्हिडिओमध्ये तो माझा जो मित्र आहे त्या मित्राने मला जो संपर्क केला आणि त्याने त्याची जी मनाची व्यथा सांगितली त्याबद्दल जरा बोलावंसं वाटलं. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त हे सांगतोय की मीही youtube सोडणार नाही, मीही कंटिन्यू याच्यावरती काम करत राहणार आहे. तुम्ही सहकार्य करा. आपण वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ मी बनवत राहील आणि माझ्या मित्रालाही माझा सल्ला राहील की तूही youtube सोडू नको आणि आपला प्रवास हा असा चालू राहील. तर मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये आपण कंटिन्यू व्हिडिओ देत राहू. आणि कधी कधी काय होतं की आम्हालाही कळत नाही की लोकांना कशा प्रकारचे व्हिडिओ आवडतात. त्यामुळं कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ जर कंटिन्यू दिले तर तुम्हाला आवडतील आणि त्या कमेंटमधूनही आपण आपल्या व्हिडिओच्या गुणवत्तेमध्ये नक्की बदल करू. तर मित्रांनो, असाच सपोर्ट राहू द्या. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि जर चॅनलवर जर नवीन असताल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि एक लाईक करायला विसरू नका. आपण अशाच प्रकारच्या नव्या वेगवेगळ्या विषयावरती व्हिडिओ चॅनलवरती देत राहू. धन्यवाद मित्रांनो.